खासदार श्रीरंग बारणे यांच्या हॅट्रिकसाठी कामगार, रिक्षा आणि टॅक्सी चालक मालकांचा निर्धार. नरेंद्र मोदी हे सर्वसामान्यांच्या हितासाठी झटणारे पंतप्रधान आहेत, असे उद्गार मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी काढले. नवीन पनवेल येथील खांदा कॉलनीमध्ये झालेल्या कामगार, रिक्षा आणि टॅक्सी चालक मालक यांच्या मेळाव्यात बारणे यांना विक्रमी मताधिक्याने निवडून देऊन हॅट्रिक करण्याचा निर्धार करण्यात आला. खासदार बारणे म्हणाले की उज्ज्वला योजना ते किसान सन्मान योजनेपर्यंत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्वसामान्यांचा विचार केला आहे. गोरगरिबांना मोफत धान्य, आदिवासी भागात खेडोपाड्यात रस्ते, वीज, घरोघर पाणी, शौचालय, पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत सर्वसामान्यांना घरे, आरोग्य विमा कवच अशा कित्येक वैयक्तिक लाभाच्या योजना त्यांनी देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवल्या आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृती जतन करण्याचे मोठे काम केंद्रातील आणि राज्यातील सरकारने केले आहे, याकडे त्यांनी लक्ष वेधले. विरोधक केवळ डॉक्टर आंबेडकर यांचे नाव वापरतात, पण त्यांनी डॉक्टर आंबेडकर यांचे चरित्र, विचार, साहित्य कधीही वाचलेले नाही. डॉक्टर आंबेडकर यांनी लिहिलेली घटना बदलण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. विरोधकांकडून विनाकारण संभ्रमाचे वातावरण निर्माण केले जात असल्याचा आरोप बारणे यांनी केला. Bureau report, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.